Buddhist Young Forum Force Kopargaon या सामाजिक संघटनेची स्थापना होऊन अकरा वर्ष झाली असून सुरुवातीपासूनच या संघटनेची कार्यपद्धती ही नेहमी महापुरुषांचे विचार घराघरात पोचविणे व समाजात एकोपा टिकून राहावा व सामाजिक ऐक्य अबाधित राहून महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार प्रत्येकाने डोक्यात घ्यावे यासाठी नेहमीच प्रयत्नशील व तत्पर असते. सालाबादप्रमाणे याही वर्षी Buddhist young forum force या सामाजिक संघटनेच्या वतीने भीम फेस्टिवलचे आयोजन करून अकरा एप्रिल रोजी महात्मा फुले यांची जयंती साजरी करून भीम फेस्टिवलची सुरुवात करण्यात येते व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. याही वर्षी विविध उपक्रम राबवून आता सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भीम जलशाकार टी व्ही स्टार भीमशाहीर संभाजी भगत यांच्या भीमगीतांच्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे हे राहणार असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यमान आमदार आशुतोषदादा काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे, तहसीलदार महेश सावंतसाहेब, कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे, सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ गोवर्धनजी हुसळे, ॲडव्होकेट भास्करराव गंगावणे, प्राध्यापक अशोकराव थोरात सर, सेवानिवृत्त लेखापाल बाबासाहेब पगारे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या सर्व कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी सायंकाळी ठीक साडेसात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करून संघटनेच्या वतीने माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेस संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजाभाऊ उशिरे, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे, खजिनदार संजय दुशिंग, कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे, भारत सदर रवी धीवर, सचिन पगारे, वैभव वाघमारे, आकाश बाळू पवार, किरण कासारे, राजेंद्र त्रिभुवन, अजय उशिरे, रवी भालेराव, कुणाल सातदिवे, प्रशांत कोपरे, सचिन दाभाडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उप उपस्थित होते. या संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, खजिनदार संजय दुशिंग, कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे यांनी सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी ठीक सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान कोपरगाव या ठिकाणी भीमशाहीर संभाजी भगत यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमास आंबेडकर प्रेमी नागरिक व समाज बांधव यांनी मोठ्या संख्येने हजर राहण्याचे आवाहन केले.
तर कार्याध्यक्ष राजाभाऊ उशिरे यांनी सर्व पत्रकार बंधूंचे आभार मानले. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
सर्वांना सप्रेम जय भीम. कोपरगाव शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे Buddhist Young Force आयोजित शाहीर आणि शाहीर संभाजी भगत हे कॉलेजला असताना आंबेडकर आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत होते. आणि शाहीर आणि गायक कसा असावा तर खरोखर चळवळीमध्ये काम करणारा संभाजी भगत यांच्यासारखा शाहीर असावा. कारण अनेक गायक बघितले आपण, प्रत्येक गाण्याला पैसे, परंतु हा जो जलशाकार आहे, हा जो गायक आहे, हा पैसे घेत नाही तर समोर पब्लिकला बसलेल्यांना पैसे देतो. असा हा भीमशाहीर संभाजी भगत यांचा कोपरगाव शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण त्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून सर्व संभाजी भगत मानतात ते विचार आपण आत्मसात करावेत. कारण Buddhist Young Force गेली बारा वर्षापासून कधी त्यांनी डीजे लावला नाही, कधी मिरवणूक केली नाही. बुद्धिस्ट यंग फोर्सचा उद्देशच हा आहे की आपल्याला समाजामध्ये परिवर्तन घडवायचं आहे. या हेतूने बुद्धिस्ट यंग फोर्सच्या माध्यमातून आपण मागील वर्षी भीमा तुझ्या जन्मामुळे हा कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं होतं. पाषाणालाही पाझर फोडावा असा तो पस्तीस कलाकारांचा संच होता आणि नाटक होतं. असे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा आपण आयोजित केलेला आहे. आणि मला खात्री आहे दरवर्षाप्रमाणे बद्दल जर सांगायचं असेल तर संघटनेचे जे उपक्रम आहे ते समाजामध्ये वाखाणण्याजोगे आहे. Buddhist Young Force कधीही धांगडधिंगा करत नाही. बुद्धिस्ट यंग फोर्सच्या माध्यमातून आपण दरवर्षी प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीला समाज हिताचे उपक्रम राबवत असतो. याही वर्षी आपण शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा आणलेला आहे. मी वारंवार का सांगतो, कारण संभाजी भगत यांचं जे जलसा आहे तो खरोखरच ऐकण्याजोगा आहे. तुम्ही यूट्यूबला जर सर्च केला तर अंगावर शहारे येतील. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवाला विनंती करतो की एकवीस तारखेला सोमवारी सायंकाळी संख्येने उपस्थित राहावं आणि शाहीर संभाजी भगत यांचे विचार आत्मसात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला हा समाज आपण घडवूया. चला बुद्धिस्ट यंग फोर्सला साथ देऊया, चला बुद्धिस्ट यंग फोर्सला साथ देऊया. जय भीम, जय भारत.
जय भीम. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तसेच विश्वरत्न डॉक्टर जयंती Buddhist Young Force या सामाजिक संस्थेने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार संध्याकाळी सात वाजता महाराष्ट्राचे सुप्र सुप्रसिद्ध गायक जलशाकार शाहीर संभाजी भगत यांचा गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. शाहीर संभाजी भगत हे कोपरगावमध्ये पहिल्यांदा येत आहे. शाहीर संभाजी भगत हे आंबेडकर चळवळीमध्ये त्यांचं शिक्षण, त्यांचं बालपण गेलेलं आहे. त्यांचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असतो, देखील झालेला आहे. अशा या महान गायकाचा कार्यक्रम Buddhist Young Force या सामाजिक संस्थेने खास कोपरगावकरांच्या आग्रहास्तव एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी ठेवलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी Buddhist Young Force Buddhist Young Force तर्फे विनंती. Buddhist Young Force यांचं हे बारा वर्षे आहे. आजपर्यंत बुद्धिस्ट यंग फोर्सने डीजे किंवा मिरवणूक काढलेली नाही. कोपरगावकरांसाठी तसेच महाराष्ट्रातील सर्व आंबेडकर जनतेसाठी ह्या हिशोबाने बुद्धिस्ट यंग यंग फोर्स हे नेहमी तत्परतेची भूमिका घेत असते. आपल्या ह्या सामाजिक जाणीवेतून लोकांना काय मिळेल, बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे, ही त्यांची भूमिका असते. मी बुद्धिस्ट यंग फोर्सतर्फे पुन्हा एकदा विनंती करतो, सदर कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.
तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी Buddhist Young Force या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे. पत्रकार परिषद आयोजन करण्याच्या मागचा उद्देश दिनांक एकवीस दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जलशाकार यांचे व्याख्यान व गीताचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. Buddhist Young Force या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षामध्ये विविध कार्यक्रम कोपरगावकरांना या ठिकाणी संघटनेने त्यांना त्याचा लाभ घेण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी ह्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
आज <clears throat> अतिशय तातडीने Buddhist Young Force या सामाजिक संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद बोलवली आणि या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा आहे की एकवीस तारखेला जो संभाजी भगत जलसाकार आहे, हे टी व्ही कलाकार <clears throat> T व्हीवर आपण पाहतो, त्यांचे एक एकशे बडकर एक असे गा गाण्यातून ते प्रबोधन करतात. त्यांचा जलसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात होणार आहे. ते आवाहन करण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली. तर या पत्रकार परिषदेमध्ये आलेले पत्रकार बंधू या सर्वांचे मी संघटनेचे कार्याध्यक्ष या नात्याने आभार मानतो आणि इथंच थांबतो आणि सा आपल्या समाज बांधवांना विनंती करतो ही ही नम्र विनंती. जय भीम.